नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभेच्या जागावरती नुकतंच मतदान पार पडलेलं आहे आणि मोठमोठ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आता एक्झिट पोल समोर येत आहे. पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बुलढाणा लोकसभेचा एक्झिट पोल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि बुलढाणा लोकसभेमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या 6ही विधानसभा मतदारसंघामध्ये कोण्या पक्षाला कोण्या उमेदवाराला लीड राहील विधानसभा निहाय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत आहे. याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव, महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष उमेदवार रविकांतजी तुपकर अशा पद्धतीची तिरंगी लढाई या ठिकाणी दिसत आहे. परंतु मित्रांनो बुलढाणा लोकसभेमध्ये सिंदखेड राजा, मेहकर, लोणार, याचबरोबर चिखली विधानसभा, याचबरोबर बुलढाणा विधानसभा, खामगाव विधानसभा, जळगाव जामोद विधानसभा हे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि कोण्या विधानसभेमध्ये कोणाला लीड राहील हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ आणि सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर हे 1 नंबरला राहण्याची शक्यता आहे, असा एक्झिट पोल, असा ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर नरेंद्र खेडेकर 2 नंबरला राहू शकतात, प्रतापराव जाधव 3 नंबरला राहू शकतात, असा ओपिनियन पोल सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचा आहे. त्यामुळे सिंदखेड राजा विधानसभेमध्ये रविकांत तुपकरांना सुरुवातीपासून लीड राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा विधानसभा मतदारसंघामध्ये मेहकर लोणार 2 तालुक्यांनी म्हणजे लोणार आणि मेहकर या 2 तालुक्यांनी बनलेला विधानसभा मतदारसंघ म्हणजे मेहकर लोणार आणि लोणार तालुक्यामध्ये रविकांत तुपकर आघाडीवर राहण्याची शक्यता आहे आणि मेहकरमध्ये मशाल म्हणजेच नरेंद्र खेडेकर आघाडीवर राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि मेहकर लोणार ह्या विधानसभेचा जर विचार केला तर रविकांत तुपकर व नरेंद्र खेडेकर हे दोन्ही दोघांमध्ये लढत होताना दिसत आहे. याचबरोबर मित्रांनो, तिसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे चिखली विधानसभा मतदारसंघ आणि मित्रांनो चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये नरेंद्र खेडेकरांचा गड मानला जातो, त्यामुळे चिखली विधानसभेमध्ये नरेंद्र खेडेकर 1 नंबरवर राहू शकतात, प्रतापराव जाधव 2 नंबरवर राहू शकतात, रविकांत तुपकर 3 नंबरला राहू शकतात. परंतु मित्रांनो, आता पुढचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, बुलढाणा विधानसभा मतदारसंघ हे 2 तालुक्यांनी बनलेला आहे, ज्यामध्ये बुलढाणा तालुका आणि मोताळा तालुका अशा पद्धतीचा 2 तालुक्यांनी बनलेला बुलढाणा विधानसभा मतदारसंघ आहे. आणि बुलढाणा तालुक्यामध्ये तिघांमध्ये सुद्धा लढत होताना दिसत आहे, तिरंगी लढत या ठिकाणी बुलढाणा तालुक्यामध्ये होताना दिसत आहे. परंतु खेडेगावामध्ये रविकांत तुपकरांना लोकांनी पसंती दिलेली आहे, कारण की खेडेगावामध्ये शेतकरी जे आहे रविकांत तुपकर यांना पसंती देताना दिसत आहे. परंतु मित्रांनो, मोताळा तालुक्यामध्ये मशाल 1 नंबरवर, पाना 2 नंबरला आणि धनुष्यबाण 3 नंबरला राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु मित्रांनो, आता पुढचा विधानसभा मतदारसंघ खामगाव विधानसभा मतदारसंघ आणि खामगाव विधानसभेमध्ये पाना म्हणजेच रविकांत तुपकर कमी प्रमाणामध्ये चाललेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, धनुष्यबाण व मशाल अशा पद्धतीची लढाई खामगाव विधानसभेमध्ये आहे. परंतु खामगाव विधानसभेमध्ये वंचितला सुद्धा जास्त मतदान झालेलं आहे, अशा पद्धतीचा एक्झिट पोल, ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे जळगाव जामोद आणि जळगाव जामोद हा विधानसभा मतदारसंघामध्ये 3 तालुक्यांनी बनलेला आहे, ज्यामध्ये जळगाव जामोद, संग्रामपूर आणि शेगाव हे 3 तालुक्यांनी बनलेला जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामध्ये पहिला तालुका जळगाव जामोद आणि जळगाव जामोद तालुक्यामध्ये खेडेगावमध्ये पाना व मशाल अशा पद्धतीचं चित्र आहे. संग्रामपूर तालुक्यामध्ये धनुष्यबाण 1 नंबर, पाना 3 नंबर आणि मशाल हे 2 नंबरला चाललेला आहे. याचबरोबर शेगाव तालुक्यामध्ये मशाल 1 नंबर, बाण 2 नंबर आणि पाना 3 नंबरला अशा पद्धतीची लढाई आहे. परंतु जर विजय आता ह्या बुलढाणा लोकसभेचा जर विचार केला तर विजय कोणाचा जरी झाला तरी 10 ते 15 हजारच्या लीडने होऊ शकतो. जास्त काय फरकाने लीड होणार हे काय होणार, जास्त काय फरकाने कोणीही विजय होऊ शकत नाही. परंतु मित्रांनो, जे काही ओपिनियन पोल सांगतो आहे, जे काही मोठमोठ्या न्यूज चॅनलचे एक्झिट पोल सांगतो आहे, त्या ठिकाणी नरेंद्र खेडेकर विजय होताना दिसत आहे, आघाडीवर होताना दिसत आहेत. एक नंबरला नरेंद्र खेडेकर राहण्याची शक्यता आहे, 2 नंबरला रविकांत तुपकर आणि 3 नंबरला प्रतापराव जाधव हे राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बुलढाणा लोकसभेमध्ये खासदार म्हणून निवडून कोण येईल, कोणाला लीड राहील, कोण आघाडीवर राहील, कोण पिछाडीवर राहील, हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.